Oh shit.
काय रे, काय झालं? एवढा टेन्शन मध्ये का दिसतोयस?
अगं, तेच बिझनेसचं थोडंफार टेन्शन.
अरे, पण तुझा तर बिझनेस चांगला ग्रोथ करतोय.
अगं, तसं नाही. दिवसेंदिवस जसा बिझनेस वाढत चालला आहे, त्यासोबत जबाबदाऱ्याही वाढत चालल्या आहेत. कंपनी छोटी होती तेव्हा एम्प्लॉईची सॅलरी, PF, ESIC audit हे सगळं मी एकटा मॅनेज करत होतो, पण आता लोड वाढलाय.
अरे, एवढंच ना, याचं सॉल्युशन आहे एस ग्रुप.
एस ग्रुप?
हो, एस ग्रुप. हो, आता चिंता करायची अजिबातच गरज नाहीये, कारण एस ग्रुप ही एक अशी कंपनी आहे जिथे तुमच्या कंपनीचा संपूर्ण कंप्लायन्स सांभाळला जातो. तसेच License Work, PF, ESIC audit, payroll हे सगळं काही विश्वासपूर्ण बघितलं जातं. ज्यांना 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे असे एस ग्रुपचे फाउंडर संजय महाजन, ज्यांच्यामुळे आता सक्सेसफुल बिझनेस सांभाळणं खूपच सोपं झालंय.
फायनली माझी एचआरच्या कामातून मुक्तता झाली. Thank you sir. बरं झालं आपण एस ग्रुपमध्ये आलो. फायनली माझ्या बिझनेस ग्रोथसाठी हा खूप चांगला डिसिजन आहे.
अगदी बरोबर. म्हणूनच HR आणि कंप्लायन्स मॅनेजमेंटसाठी बेस्ट ऑप्शन म्हणजेच एस ग्रुप. यासाठी आजच संपर्क करा.